रविवारी सायंकाळी सोलापुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तीनशे साठ प्रशिक्षणार्थींचं रुबाबदार आणि अतिशय शिस्तबद्ध संचलन पार पडलं.
या संचलनाच्या निमित्तानं सोलापूरकरांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात शिकवली जाणारी शिस्त आणि देशभक्ती वेगळ्या रूपानं अनुभवली. या संचलनामध्ये हरिभाई देवकरण प्रशालेत सुरू असलेल्या संघ शिक्षा वर्गाचे सर्वाधिकारी रवींद्र वंजारवाडकर, वर्ग कार्यवाह राहुल पुंडे, प्रांत कार्यवाह डॉक्टर प्रवीण दबडगाव, सोलापूर शहराचे संघचालक राजेंद्र काटवे आदी अधिकारीगण सामील झाले होते. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आणि देशभक्तीपर वातावरणात निघालेल्या या संचलनाच्या सुरुवातीला स्वयंसेवकांच्या दोन वाहिन्या, त्यानंतर स्वयंसेवकांचं पहिलं घोषपथक, त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे गुरु असलेला भगवा ध्वज हाती घेऊन निघालेल्या स्वयंसेवकाला चार ध्वज संरक्षकांचे सुरक्षाकडे, त्यानंतर पुन्हा स्वयंसेवकांच्या दोन वाहिन्या, त्यानंतर पुन्हा दुसरं घोषपथक आणि त्यामागे पुन्हा स्वयंसेवकांच्या दोन वाहिन्या, अशा पद्धतीनं या वर्गाच्या शिस्तबद्ध संचलनाची रचना करण्यात आली होती. सायंकाळी सहा वाजता प्रथमतः हरिभाई देवकरण प्रशाला इथून या संचलनास सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय स्वयंसेवकांचे गुरु असलेल्या परमपवित्र भगव्या ध्वजाला प्रणाम करून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं या संचलनाला सुरुवात झाली. पारंपरिक वाद्यांच्या सुरेख लयबद्ध तालात हे संचलन हरिभाई देवकरण प्रशाला ते सिद्धेश्वर मंदिर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे डफरीन चौक ते पटवर्धन चौक मार्गे कोनापुरे चाळ ते जैन मेडिकल कुमार चौक मार्गे वाडिया रुग्णालय ते पटवर्धन चौक, डफरीन चौक, मंगळवेढेकर इन्स्टिट्यूट मार्गे हरिभाई देवकरण प्रशालेत या संचलनाची सांगता झाली. या संचलनात सोलापूर शहरातील अनेक स्वयंसेवकांनी व्यवस्थेसाठी म्हणून सहभागी होत संचलन मार्गावरील अडथळे दूर करण्यासाठी सहाय्य केलं.
आज आनंदाचा दिवस आहे. कित्येक वर्षापासून सोलापुरात संघ प्रथम मोर्चा शिबिर सुरू झालेला आहे. या शिबिराचा समारोप आज संचलनाच्या संचलन करून समारोप करण्यात आलेला आहे. आज हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेबांच्या मूर्ती संधान करून आम्ही संघ संचालनाला आम्ही हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने संचलनाचं स्वागत केलेलं आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे देवदेव धर्मासाठी काम करणारी संघटना आहे. आपल्या संकटाच्या काळात आपला देश भक्कम करण्यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात येत असतंय. आज आपल्या सोलापुरात हे भाग्य लाभलं, या सोलापूरकरांच्या मनात एक आनंदाचं वातावरण आहे.